अत्यंत वर्षातील आणि श्रावण महिन्यातील महत्वाचं असत आणि नागपंचमी बरोबर अनेक महिलांचे विविध कार्यक्रम संपूर्ण श्रावण महिन्यात असतात आणि त्याचबरोबर पंचमी आणि आपल्या परिसरामध्ये पतंग हे दोन्ही बरोबरीने नेहमी आपण पैसनला जात असताना आपण पाहिले दरवर्षीप्रमाणे आताही आपण

आपण उपस्थित असणारे सर्व प्रत्येक जण प्रत्येक जणात आपण ओळखत असतो प्रत्येक जण महत्वाचा सर्वच मान्यवर आपली नावं घेत नाही माफ करा पण आपण उपस्थित असणारे आपण सर्वच हे सुरुवातीला सांगितलं आपण या स्पर्धा मोठ्या उत्साहांनी घेतात आपल्या सर्वांचा या परिसरामध्ये मग कास्त्री कुटुंबीय असतील त्यांचे इतरही आहेत त्यांनी सर्वांनीच गेल्या अनेक वर्षापासून पतंग आंबवल्या आहेत त्या सर्वांनीच पतंगामध्ये एक वेगळ्या प्रकारचं प्रावीण्य या ठिकाणी मिळवलेलं होतं आणि त्यामध्ये रक्षितबाईंचं नाव आवर्जून घ्यावं लागेल त्यांचा सुद्धा या ठिकाणी या पतंगासाठी फार मोठं वाचत त्यांचं प्रत्येक खेळामध्ये योगदान होतं क्रिकेटमध्ये योगदान होतं सगळ्याच खेळांमध्ये त्यांचं फार मोठं योगदान होतं आणि चांगले खेळाडू निर्माण व्हावे म्हणून सुद्धा त्यांचा नेहमी प्रयत्न असायचा आमचं सर्वांचा पार पाडावेत आपण एकत्रित व्यापार पाळत आहोत आणि मुलांना कुठेतरी त्या ठिकाणी स्पर्धांचं महत्त्व ती आपली परंपरा टिकली पाहिजे या दृष्टिकोनातून आपला जो प्रयत्न आहे तो अत्यंत कौतुक आहे आणि आपल्या सर्वांचं सातत्याने घेत असताना सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या पतस्पर्धा आणि शुभेच्छा